जिल्हा परिषद प्राथमिक शाळा काळोनवसी, केंद्रवाली, तालुका पाटोदा, जिल्हा बीड. आमच्या शाळेच्या वतीने पाचवी जवाहर नवोदय, पाचवी शिष्यवृत्ती व सैनिक स्कूलचा परिपूर्ण अभ्यासक्रम लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आम्ही घेऊन येत आहोत. पहा बॅचचे वैशिष्ट्य पहा, दररोज लाईव्ह लेक्चर तुम्हाला पाहायला मिळतील. युट्यूब लाईव्ह चालू राहील. परीक्षेच्या आधी तुम्हाला सराव संच उपलब्ध करून दिला जाईल. रेकॉर्डेड लेक्चर तुम्हाला युट्यूब आणि फेसबुकवरती उपलब्ध आहेत. प्रत्येक घटकासाठी एक, दोन, तीन, चार किंवा जास्तीत जास्त सराव टेस्ट देण्याचा आम्ही प्रयत्न करू, जेणेकरून त्या घटकाचा तुमचा परिपूर्ण अभ्यास होईल. त्या सराव टेस्ट वारंवार सोडवा, जोपर्यंत पैकीचे पैकी गुण मिळत नाही तोपर्यंत त्या सोडवा, जेणेकरून तुमचा परिपूर्ण असा अभ्यास होईल. सराव टेस्ट सोडवल्यानंतर तुम्ही निकाल तर पाहणार आहात, परंतु तोच निकाल कायमस्वरूपी कधीही पाहण्यासाठी तुम्हाला लिंक एक दिली जाईल. त्या लिंकवरती जाऊन आपल्या विद्यार्थ्यांचा, आपल्या मुलांचा शिक्षक, विद्या पालक निकाल पाहू शकतात. महाराष्ट्रातील विद्यार्थी विद्यार्थ्यांचाही निकाल पाहू शकतात. आपला विद्यार्थी किती अभ्यास करतोय, कधी करतोय, त्याचंही तुम्ही नियोजन करू शकता. त्याचबरोबर पी डी एफ स्वरूपात तुम्हाला नोट्स उपलब्ध करून दिल्या जातील. त्या नोट्सचा उपयोग करून प्रिंट काढून तुम्ही अभ्यास करू शकता. आम्ही हमी देत आहोत की पाचवी जवाहर नवोदय, पाचवी सैनिक स्कूल व शिष्यवृत्तीचा संपूर्ण अभ्यासक्रम आम्ही युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला शिकवणार आहोत. या गोष्टीचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आपल्याला Whats App Group Join करायचा आहे, Whats App चैनल Follow करायचा आहे. त्याच्या लिंक युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं, बेल आयकॉनला दाबायचे. ज्यांना ज्यांना आयुष्यात करिअर घडवायचे, स्पर्धा परीक्षेमध्ये टिकायचे, अशाच विद्यार्थ्यांनी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा, जेणेकरून लाईव्ह तासिकेचे नोटिफिकेशन तुम्हाला युट्यूब मार्फत पाठवलं जाईल. त्याचबरोबर युट्यूब चॅनलला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. चौथी आणि पाचवी शिकणाऱ्यासाठी हा युट्यूब चॅनल अगदी उपयुक्त. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनल जॉईन करण्याचा फायदा, युट्यूब व्हॉट्सअपवरचे मेसेज डिलीट होतात. टेलिग्राम हा चॅनल आहे, त्यावरील सर्व मेसेज तुम्हाला पाहता येतील. आम्ही तासिका सुरू केल्यापासूनच्या सर्व लाईव्ह तासिकाच्या सराव टेस्टच्या लिंक, पी डी एफच्या लिंक, पी पी टीच्या लिंक, युट्यूबच्या व्हिडिओच्या लिंक सर्व तुम्हाला एकाच ठिकाणी उपलब्ध आहेत. त्या आहेत टेलिग्राम चॅनलवरती. त्यामुळं टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. विद्यार्थी मित्रांनो, आम्ही महाराष्ट्रामध्ये सर्वे केला असता आम्हाला असं जाणवलं की रेकॉर्डेड स्वरूपातल्या बॅच पाच हजारापर्यंत, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच पंचवीस हजारापर्यंत आकारणी करणारे महाराष्ट्रामध्ये क्लासेस, अकॅडमी भरपूर आहेत. तुम्ही सर्वे करा, तुम्हालाही लक्षात येईल. परंतु आम्ही या शाळेच्या युट्यूब लाईव्हच्या माध्यमातून आपल्याला हा सर्व अभ्यासक्रम अगदी फ्री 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 उपलब्ध करून देत आहोत. तरी चौथी आणि पाचवी शिकणाऱ्या महाराष्ट्रातील शहरी आणि ग्रामीण विद्यार्थ्यांनी या गोष्टीचा लाभ घ्यावा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा आमचा चॅनल शेअर करावा, जेणेकरून जास्तीत जास्त विद्यार्थी याचा लाभ घेतील.
यूट्यूबवरती प्लेलिस्टमध्ये तुम्हाला अगदी व्यवस्थित रचना करून दिलेली आहे. तुम्हाला वेगवेगळे घटक, वेगवेगळे चॅप्टर शिकवले जाणार आहेत. तेथे तुम्हाला सध्या भाषा विषयाच्या लाईव्ह तासिका प्लस रेकॉर्डेड तासिकाचं नियोजन तुम्हाला दिलेलं आहे. यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक पण उपलब्ध आहे, तेथूनही तुम्ही टेस्ट सोडवू शकता, पीडीएफ डाउनलोड करू शकता, पीपीटी डाउनलोड करू शकता, व्हिडिओच्या लिंक पाहू शकता. चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयावर उतार्यावर आधारित सराव चाचणी क्रमांक सॉरी आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी असणारे तीन विषय मानसिक क्षमता चाचणी, गणित आणि भाषा यापैकी भाषा विषयाच्या लाईव्ह तासिकेचं आयोजन केलं आहे. भाषा विषयामध्ये पहा आपल्याला चार उतारे असणार आहेत. प्रत्येक उतार्यावरती पाच प्रश्न म्हणजे एकूण वीस प्रश्न आणि वीस प्रश्नासाठी एकूण पंचवीस गुण असतात आपल्याला नवोदयसाठी. विद्यार्थी मित्रांनो, हे पंचवीस गुण मिळवण्यासाठी आपण बा मार्केटमधून, बाजारामधून कोणत्याही प्रकाशनचं पुस्तक खरेदी करतो, ते केलंच पाहिजे, त्याच्यातून आपला अभ्यास करावा लागतो. ते प्रकाशनचं पुस्तक खरेदी केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पन्नास ते साठ उतार्यांचा अभ्यास करता येतो, परंतु तेवढा अभ्यास आपल्याला भाषा विषयाचे पैकीची पैकी गुण घेण्यासाठी पुरेसा नाही असं आम्हाला जाणवतं. त्यासाठी आम्ही आपणास दोनशे प्लस पीडीएफ स्वरूपात उतारे उपलब्ध करून देत आहोत, दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट उपलब्ध करून देत आहोत, त्याचबरोबर शंभर प्लस लाईव्ह तासिका व दोनशे प्लस रेकॉर्डेड तासिका आम्ही आपणास उपलब्ध करून देणार आहोत. तरी या गोष्टीचा महाराष्ट्रातील चौथी आणि पाचवी शिकणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा ही आमच्या शाळेच्या वतीने विनंती. मी सोमीनाथ सोनवणे आजच्या लाईव्ह तासिकेमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. जवाहर नवोदय उतारे उतारा क्रमांक एकशे चोवीस. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जवाहर नवोदय विद्यालयात प्रवेश परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त भाषा विषयावर उतारावर आधारित सराव चाचणी क्रमांक एकशे चोवीस मधील प्रश्नांचं आयोजन केलं आहे. आपणास आमच्याकडून पडणाऱ्या दोनशे प्लस उतार्यांचा अभ्यास करून व दोनशे प्लस ऑनलाईन सराव टेस्ट सोडून भाषा विषयातील वीस प्रश्नांचे पंचवीस गुण शंभर टक्के मिळवा. त्यासाठी तुम्हाला दिलेल्या लिंक टेस्ट वारंवार सोडवा. जोपर्यंत आपल्याला पैकीची पैकी गुण मिळत नाही तोपर्यंत ते टेस्ट सोडवत चला. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी उतारा क्रमांक एकशे चोवीस स्क्रीनवरती उतारा काळजीपूर्वक वाचा आणि या उतार्यावरील आपल्याला पाच प्रश्न सोडवायचे आहेत. जर उतारा काळजीपूर्वक वाचाला तरच आपल्याला उत्तर बरोबर टाईप करता येणार आहे. तुम्हाला वाचण्यासाठी एक मिनिटाचा अवधी देतो आणि तुमचं वाचून झाल्यानंतर तुमचं म्हणणं चॅट बॉक्समध्ये टाईप करा.
अभिनंदन वैष्णवी, अभिनंदन साक्षी, अभिनंदन प्रशांत, अभिनंदन अनुष्का, सृष्टी, अभिनंदन. सर्वांचं वाचून झाले, खूप छान. पहा, इंग्रज भारतामध्ये आले होते, रोमन भारतामध्ये आले होते, व्यापार करण्यासाठी आले होते आणि ते समुद्राच्या मार्गाने आले होते. इंग्रज तर आले आणि दीडशे वर्ष भारतावर राज्य करून सुद्धा गेले, आपल्याला गुलाम बनवून गेले. आपल्या भारतातल्या असलेली संपत्ती त्यांनी लुटून नेली, तरी आपला भारत हटला नाही. ते इंग्रजांना दीडशे वर्षात त्यांनी हाकलून दिलं आपल्याला भारतीय लोकांनी. ज्यावेळेस भारताला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेस भारताची लोकसंख्या छत्तीस कोटी होती आणि आज आपण एकशे छत्तीस कोटीच्या पण पुढे आहोत. झपाट्याने आपली लोकसंख्या वाढत आहे, ठीक आहे ना. कृष्णा खाडे, अक्षता सानप, यशस्वी भवर, सर्वांचं वाचून झालं, खूप छान. उतारा व्यापारावरती अवलंबून आहे. दोन देशातला व्यापार जहाजांनीच अगदी सोपा आहे. विमानाने जास्त वजन नेता येत नाही, जहाजामधून खूप मोठाले वजन नेता येतात. पहा, ते बंदरामध्ये जहाजाला थांबवलं जातं, तिथं मालांची ने आण केली जाते, त्याला आपण बंदर म्हणतो बा, ज्या ठिकाणी जहाजा थांबवले जातात. खूप छान उतारा आहे, तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. उतारा क्रमांक एकशे चोवीस मी वाचतो, तुम्ही काळजीपूर्वक ऐका. सुमारे दोन हजार वर्षापूर्वी रोमन जहाजांनी व्यापाऱ्यांच्या शोधात मलबारचा किनारा आणि तामिळनाडूचा पूर्व किनारा येथे भेट दिली. या काळात सर्व भूभाग प्रदेशावर रोमनच्या साम्राज्याची सत्ता होती आणि रोमनच्या बाजारामध्ये भारतीय चैनीच्या मालाच्या मोठ्या मागणी होती. रोमनना भारताकडून सर्वाधिक हवा असलेला माल म्हणजे मसाला, कापड, मौल्यवान खडे, मोरासारखे पक्षी आणि माकडासारखे प्राणी.
रोमन जहाजे लाल समुद्राकडून अरबी समुद्र ओलांडून मलबार किनाऱ्यावर किंवा संपूर्ण किनाऱ्याला येत असत. रोमन लोक आपल्याला हवा असलेला मालाची जहाजे भरून नेत भरून घेत, त्यासाठी सोने देऊन किंमत चुकती करत आणि रोमनला परत जात. रोमनच्या सोन्याने दक्षिण भारतातील राज्य खूप श्रीमंत झाले. पहा, दोन हजार साली दोन हजार वर्षापूर्वी म्हणजे आता दोन हजार एकवीस चालू आहे, म्हणजे दोन हजार वर्षापूर्वी म्हणजे इसवी सन एकवीसशे साली, म्हणजे खूप खूप पूर्वीचा काळ आहे. इंग्रज अठराव्या शतकात आले होते आपल्याकडं, म्हणजे इंग्रजांच्या अठराशे वर्ष आधी कोण आलं होतं आपल्याकडं, तर रोमन लोक आले होते. पहा, आपल्याला गणितामध्ये रोमन संख्या आहेत. पहा, एक दोन तीन, आपण एकला एक रेष मारतो, दोनला दोन आहे, तीनला तीन आहे. म्हणजे हे रोमन आले कुठून? रोमन संख्या आपल्या घड्याळामध्ये पण रोमन संख्या असते बघा, एक ते बारा. ह्या रोमन लोकांमुळे आपल्या भारतामध्ये ही रोमन संख्या, रोमन भाषा रुजवली गेलेली आहे. पहा, आपल्या व्यापाराच्या देवाणघेवाणीच्या माध्यमातून ते आपल्या देशामध्ये आले. आपल्या देशातले मसाले, कपडे, मौल्यवान खडे म्हणजे धातू आणि मोर, मोरासारखा सप्तरंगी पक्षी त्यांना खूप आवडायचा आणि माकडं पण लय आवडायचे, ते माकडं पण घेऊन जायचे जहाजात भरून. ते रोमनला माकडं पण लय आवडत आहेत. पहा, रोमन लोकांना त्यांच्या देशात माकडच नव्हते ना. जसं आपल्या देशामध्ये चित्ता नव्हता म्हणून आपल्या सरकारने काय केलं, दुसऱ्या देशातून चार चित्ते आपल्या देशात आणले होते पहा, आहे का नाही. तसं रोमन लोक आपली इथून माकडं माकडं आणि मोर घेऊन जायचे त्यांच्या देशात सांभाळायसाठी, आहे का नाही. आणि त्यांना पिंजऱ्यात ठेवायचे तिथल्या लोकांना बघायला, माकडं कसे असतात, मोर कसे असतात, आहे नाही. त्याचबरोबर जगामध्ये सर्वात उत्तम दर्जाचे मसाले सुद्धा आपल्या फक्त भारतामध्येच पिकवले जातात. त्याची लय मागणी जगामध्ये आहे. पहा, मसाला टाकल्याशिवाय भाजीला चवच येत नाही. बिगर मसाल्याची भाजी आपण खात पण नाही, बिगर मिठाची, बिगर मसाल्याची. त्याचबरोबर कपडे बनवण्यासाठी जो कापूस लागतो तो कापूस उत्पादन करणारा भारत हा जगातील दोन नंबरचा देश आहे. एक नंबर चायना आहे. म्हणजे कापड तयार करण्यासाठी जो कापूस लागतो तो सुद्धा आपल्या भारतातच मिळतो, रोमनमध्ये पिकत सुद्धा नाही. त्यामुळे ते लोक आपल्याकडून कापूस घेऊन जायचे, त्याचे कपडे बनवायचे, ठीक नाही. ते कपडे परत आपल्याला आणून विकायचे. आपल्याकडे कपडे हातमागाव बनत होते, तिकडं औद्योगिक क्रांती झाली होती रोमन देशामध्ये, त्यामुळे तिकडं मशीनवर कपडे बनायचे आणि आपल्या हाताने बनवलेल्या कपड्यापेक्षा स्वस्त ते विकायचे, त्याच्यामुळे आपण त्यांचे कपडे जास्त वापरायचे.
चला, अशा प्रकारे व्यापाराची देवाणघेवाण व्हायची. उत्तर क्रमांक एकशे चोवीस तुमच्यासाठी वाचून झाला आहे. प्रश्न पहिला, सुमारे दोन हजार वर्षापूर्वी रोमन लोक मलबारच्या किनाऱ्यावर कशाच्या शोधात आले? सुमारे दोन हजार वर्षापूर्वी रोमन लोक मलबारच्या किनाऱ्यावर कशाच्या शोधात आले? पर्याय ए सोने, पर्याय बी जहाजे, पर्याय सी व्यापार आणि पर्याय डी राजे. पहा, अगदी मजेशीर उत्तर दिलेत त्यांनी. पर्याय ए सोनं शोधायला आले होते, पर्याय बी ते जहाज शोधायला आले होते, पर्याय सी ते व्यापार करायला आले होते आणि पर्याय डी राज्य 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 म्हणजे आपल्याला गुलाम बनवायला आणि स्वतः राजा बनायला ते आले होते. कशासाठी आले होते रे दोन हजार वर्षापूर्वी? हा वैष्णवी सी उत्तर देते, ते व्यापार करण्यासाठी आले होते म्हणते ते. ओम पण सी उत्तर देतोय, अनुष्का थोरवे सी उत्तर, यशस्वी भोवर सी उत्तर, प्रशांत सानप सी उत्तर, डी उत्तर देतोय. राजे राज्य करायला आले होते का प्रशांत? चला, जे जे विद्यार्थी लाईव्ह आहेत त्यांनी तासिका करत आहेत त्यांनी उत्तर टाका. साक्षी खाडे सी उत्तर, प्रशांत सानप सी उत्तर, युवराज थोरवे सी उत्तर. प्रश्न पहिला, दोन हजार वर्षापूर्वी रोमन लोक मलबारच्या किनाऱ्यावर कशाच्या शोधात आले होते? अक्षता सानप सी उत्तर, सृष्टी गंडाळ सी उत्तर, ओम सोनवणे पहिल्या ओळीत उत्तर म्हणतोय. व्यापारा दोन सुमारे दोन हजार वर्षापूर्वी रोमन जहाज व्यापाराच्या शोधात मलबार किनाऱ्यावर आले होते. अभिनंदन ओम, अभिनंदन प्रशांत, अभिनंदन सृष्टी, अभिनंदन, खूप अभिनंदन. सगळ्यात आधी वैष्णवीचं अभिनंदन. वैष्णवी ज्या क्रमाने चालली त्याच क्रमाने जा विद्यार्थी मित्रांनो. आधी उत्तर शोधा, लोकांचं बघून टाकायचं सोडून द्या, उष्ट खायचं खरकट खायचं सोडून द्या, आपलं आपलं ताजं अन्न शिजून खायचं, लोकांचं बघून टाकायचं नाही. आपलं आपण उत्तरामध्ये शोधायचं, प्रश्न वाचायचा, पर्याय वाचायचे आणि योग्य उत्तराचा पर्यायाचा क्रमांक चॅट बॉक्स मध्ये टाईप करायचा. इथं तुम्ही लोकांचं बघून टाकता आणि परीक्षेमध्ये हे मित्र माझ्यासारखा शिक्षक तुम्हाला परीक्षेत सोबत नसणार आहे. परीक्षा तुमचा मेंदू, तुमचा हात आणि तुमचं डोकं सोबत आहे, त्याचा वापर करून आपण तिथं उत्तर द्यायचे. इथं लोकांचं बघून टाकतो ना आपण, तिथं कोणाचं बघायचं सांगा बरं मला. मग कसं काय आपल्याला पैकीच्या पैकी कोण मिळायचे? प्रश्न पहिला, सुमारे दोन हजार वर्षापूर्वी रोमन लोक मलबारच्या किनाऱ्यावर कशाच्या शोधात आले? योग्य उत्तर पर्याय सी. सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर, अभिनंदन. कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही, खूप छान. मलबारच्या किनाऱ्यावर ते रोमन लोक व्यापार करण्यासाठी आले होते समुद्राच्या मार्गे. सी उत्तर बरोबर उत्तर. चला तुमच्यासाठी प्रश्न दुसरा, प्रश्न दुसरा, रोमनच्या सम्राटांची सत्ता कशावर होती? रोमनच्या सम्राटाची सत्ता कशावर होती? पर्याय ए लाल समुद्र, पर्याय बी अरबी समुद्र, पर्याय सी मलबारचा किनारा आणि पर्याय डी भूमध्य प्रदेश.
दुसरा
अभिनंदन वैष्णवी, अभिनंदन. दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीमध्ये उत्तर म्हणते. वैष्णवी सोनवणेने ओळ क्रमांकही टाकले आणि उत्तर पण टाकले. डी उत्तर देते. डी उत्तर बरोबर आहे का? भूमध्य समुद्र. बघू कोणाचं उत्तर बरोबर येतंय. यशस्वी डी उत्तर, प्रशांत दुसऱ्या ओळीत म्हणतोय. चला आरती, प्रीती, सोनल, ताशिका करत चला. प्रशांत डी उत्तर, अनुष्का थोरवे डी उत्तर, ओम सोनवणे डी उत्तर. अनुष्का प्रश्न क्रमांक टाकत चल. अक्षता सानप डी उत्तर. पहा अक्षतांची चौथीची मुलगी, खूप छान. रोमन सम्राटाची सत्ता कशावर होती? योग्य उत्तर सृष्टी गंडाळ ओळ क्रमांक सांगते दुसऱ्या आणि तिसऱ्या ओळीमध्ये उत्तर. या काळात सर्व भूभाग प्रदेशावर रोमनच्या साम्राज्याची सत्ता होती. बरोबर, अगदी डी उत्तर अगदी बरोबर आहे. भूमध्य समुद्र. या सर्व भूमध्य समुद्रावर रोमनच्या साम्राज्याची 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 सम्राटाची एकच असतं पहा. साम्राज्य आणि सम्राट. सम्राट म्हणजे राजा, साम्राज्य म्हणजे राज्य. पहा प्रश्नामध्ये थोडं त्यांनी गफलत केली होती. सम्राटाची म्हणलं होतं, वरती उत्तरामध्ये आपल्याला साम्राज्याची म्हणलंय. साम्राज्य म्हणजे राज्य, सम्राट म्हणजे राजा. तरी तुम्ही योग्य उत्तर टाकलं, सर्वांचंच उत्तर अगदी बरोबर. साक्षी गंडा, सृष्टी गंडाळ डी उत्तर. चला छान. दुसऱ्या प्रश्नाचं डी उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. तुमच्यासाठी तिसरा प्रश्न, पुरातन काळी पुरातन काळी पर्याय ए रोमनच्या लोकांना भारताकडून खूप सोनं मिळत असे. पर्याय बी लोक रोमनच्या लोकांना तामिळनाडूहून पोहणे पाहुणे भेट देत असत. पर्याय सी रोमनच्या लोकांना भारतीय चैनीचा माल खूप आवडत असे. पर्याय डी रोमनचे लोक चैनीचा माल भारताला पाठवत असत. पहा रोमनचे लोक ज्या किनाऱ्यावर आले होते मलबारच्या, त्या किनाऱ्यावर येऊन त्यांनी भारतासोबत काय केलं नेमकं?
मलबारच्या किनाऱ्यावर भारताच्या लोकांकडून काय नेलं, काय दिलं, हे जर तुम्हाला आकलन झालं असेल तर तुम्ही योग्य उत्तर टाईप करू शकता. प्रश्न तिसरा, पुरातन काळी पर्याय रोमनच्या लोकांना भारताकडून खूप सोनं मिळत असे. पर्याय बी, रोमनच्या लोकांना तामिळनाडूकडून भेट पाहुणे भेट देत असत. पर्याय सी, रोमनच्या लोकांनी भारतीय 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 चैनीचा माल खूप आवडत असे. आणि पर्याय डी, रोमनचे लोक चैनीचा माल भारतात पाठवत असत. यशस्वी भवर सी उत्तर देते. वैष्णवी सोनवणे तिसऱ्या आणि चौथ्या ओळीमध्ये उत्तर म्हणते. अभिनंदन वैष्णवी. वैष्णवी सोनवणे सी उत्तर. प्रशांत सानप तिसऱ्या चौथ्या ओळीमध्ये उत्तर. ओम सोनवणे सी उत्तर. सृष्टी गंधाळ चौथ्या आणि पाचव्या ओळीमध्ये उत्तर म्हणते. चौथ्या तिसऱ्या आणि चौथ्या ओळीमध्ये उत्तर आहे सृष्टी. बरोबर, ओळ क्रमांक मोजण्यात चुकलं का तुझं? अक्षता सानप सी उत्तर. सृष्टी गंधाळ सी उत्तर. प्रशांत सानप सी उत्तर. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर बघू कोणाच्या बरोबर येत आहे. चला, खूप छान. अगदी सर्वांचंच उत्तर बरोबर आलं आहे, कोणाचंही उत्तर चुकलेलं नाही. सी उत्तर देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमचं अभिनंदन. बऱ्याच विद्यार्थ्यांचे रेंज गेली असेल, मोबाईल डिस्चार्ज झाले असतील, त्यासाठी सांगितले सकाळी मोबाईल फुल चार्ज करून ठेवायचा. लाईव्ह तासिकेला बऱ्याच जणांचे मोबाईल डिस्चार्ज होतात, नेट संपतं. प्रश्न तिसरा, पुरातन काळी याचं योग्य उत्तर आहे पर्याय सी, रोमन लोकांना भारतीय चैनीचा माल खूप आवडत असे. बऱ्याच विद्यार्थ्यांनी ओळ क्रमांक टाकली, त्यांचे अभिनंदन. सी उत्तर टाकणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. तुमच्यासाठी प्रश्न चौथा स्क्रीनवर. प्रश्न चौथा, दक्षिण भारतातील राज्य खूप श्रीमंत झाली कारण? पहा, आपला भारत, उत्तर भारत, दक्षिण भारत, पूर्व भारत, पश्चिम भारत अशा चार भागामध्ये आपण विभागतो. त्यापैकी दक्षिण भारतातील राज्य म्हणजे तमिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश हे राज्य खूप श्रीमंत झाली. त्याचं काही कारण आहे पहा. पर्याय ए, त्यांना रोमनहून सोने मिळत असे. पर्याय बी, त्यांना रोमनहून हिरे मिळत असे. पर्याय सी, त्यांना लोक पैसे मिळण्यासाठी रोमनला जात. पर्याय डी, त्या राज्यातील भौतिक समुद्रकिनारा भौतिक समुद्रकिनारा किराणा त्या राज्यांच्या भोवती समुद्रकिनारा होता. प्रश्न चौथा, दक्षिण भारतातील राज्य खूप श्रीमंत झाली, त्याचं कारण सांगायचे आपल्याला. पर्याय ए, त्यांना रोमनहून सोने मिळत होते. पर्याय बी, त्यांना रोमनहून हिरे मिळत होते. पर्याय सी, त्यांना लोक पैसे मिळवण्यासाठी रोमनला जात असत, त्यांचे लोक पैसे मिळवण्यासाठी रोमनला जात असत. पर्याय डी, त्यांच्या राज्यात भौतिक समुद्र त्यांच्या राज्याच्या भोवती समुद्र किनारा होता.
चला प्रश्न चौथा, वैष्णवी शेवटच्या ओळीत सांगते पहा. रोमनच्या सोन्याने दक्षिण भारतातील राज्य खूप श्रीमंत झाले. अभिनंदन वैष्णवी, अभिनंदन वैष्णवी सोनवणे ए उत्तर. प्रशांत शेवटची ओळ म्हणतोय, अभिनंदन प्रशांत. ओम सोनवणे ए उत्तर. प्रशांत सानप ए उत्तर. अक्षता सानप ए उत्तर. यशस्वी भवर ए उत्तर. सृष्टी गंडाळ शेवटची ओळ, अभिनंदन सृष्टी, सृष्टी ए उत्तर. साक्षी खाडी खाडे साक्षी खाडे ए उत्तर. खूप खूप अभिनंदन विद्यार्थी मित्रांनो, तुमचं खूप अभिनंदन, अगदी योग्य उत्तर. प्रश्न चौथा, दक्षिण भारतातील राज्य खूप श्रीमंत झाली याचे योग्य उत्तर आहे पर्याय ए, कारण रोमनहून आलेले व्यापारी त्यांना सोनं देत आणि इथून आपला मसाले, कपडे, मौल्यवान खाडे, मोर, माकडं घेऊन जात आणि त्याच्या बदल्यात आपल्याला सोनं देत. त्यामुळं दक्षिण भारतातील लोक खूप श्रीमंत झाले, त्याच्याकडे खूप व्यापार झाला, खूप देवाणघेवाण झाली आणि रोमन देशातून सोनं दक्षिण भारतातल्या राज्यांमध्ये आलं आणि दक्षिण भारतातल्या वस्तू रोमनमध्ये गेल्या, त्यामुळं दक्षिण भारतातील लोक खूप श्रीमंत झाले. हे उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन, अगदी बरोबर उत्तर तुमच्यासाठी. या उत्तरावरील शेवटचा प्रश्न, प्रश्न पाचवा, या उत्तरावरून असं दिसतं की प्राचीन काळी लोक दक्षिण भारतात, या उतार्यावरून असं दिसतं की प्राचीन काळी दक्षिण भारतातील पर्याय लोक रोमनशी खूप चांगला व्यापार करीत असत. पर्याय बी लोक रोमनला जहाजे विकत असत. पर्याय सी लोक रोमनला खूप सोनं विकत असत. पर्याय डी लोक रोमनकडे चैनीचा माल मिळ लोकांना रोमनकडून चैनीचा माल मिळ मिळत असत. आपण जर उतारा वाचला तर या उतार्यावर आकलन होत आहे आपल्याला आणि आकलनावरचा हा प्रश्न उतार्यामध्ये शोधण्याचा प्रयत्न करू नका, उतार्यामध्ये याचं उत्तर नाही. प्रश्न पाचवा, या उतार्यावरून असे दिसते की प्राचीन काळी दक्षिण भारतातील पर्याय ए लोक रोमनशी खूप चांगले व्यापार करीत असत. पर्याय बी लोक रोमनला जहाजे विकत असत. पर्याय सी लोक रोमनला खूप सोनं विकत असत. पर्याय डी लोक लोकांना रोमनकडे चैनीचा माल मिळत असत. पाचवा प्रश्न, वैष्णवी सोनवणे ए उत्तर, ओम ए उत्तर, यशस्वी भवर ए उत्तर, प्रशांत सानप ए उत्तर, अक्षता सानप ए उत्तर. चला सर्वच ए उत्तर टाकताय. चला ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन, खूप छान सर्वांचा प्रतिसाद.
आजच्या लाईव्ह तासिकेचा शेवटचा प्रश्न, रो या उतारावर असे दिसते की प्राचीन काळी दक्षिण भारतातील योग्य उत्तर ए. ए उत्तर देणाऱ्या सर्वांचं अभिनंदन. खूप खूप छान प्रतिसाद तुमचा. लो लोक रोमाशी खूप चांगला व्यापार करत असत दक्षिण भारतातील, असं आपल्या उतार्यावरून जाणवतं. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण उतारा क्रमांक एकशे चोवीस इथं पूर्ण करत आहोत. अद्यापही आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन नसाल तर युट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथून व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हा. व्हॉट्सअप चॅनलला फॉलो करा, त्यावरती तुम्हाला पीपीटी, सराव टेस्ट, निकाल, यूट्यूब चॅनलच्या लिंक उपलब्ध करून दिलेले आहेत. त्याचबरोबर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबा. चौथी आणि पाचवी शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा यूट्यूब चॅनल अगदी उपयुक्त. विद्यार्थी मित्रांनो, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा यूट्यूब चॅनल शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातील शहरी आणि ग्रामीण विद्यार्थी याचा लाभ घेतील. जिथे फ्रीमध्ये सर्व तुम्हाला उपलब्ध आहे. त्या फीची किंमत जगामध्ये नसते, आम्हालाही माहिती आहे, परंतु ज्यांना ज्यांना आयुष्यात काही करायचं असेल अशा विद्यार्थ्यांसाठी या सुविधेचा लाभ घेणं गरजेचं आहे. टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला सर्व लिंक एकाच ठिकाणी उपलब्ध आहे. भेटू पुढच्या तासिकेमध्ये. त्याच्या लिंक तुम्हाला यूट्यूब, व्हॉट्सअपमध्ये, टेलिग्राममध्ये, त्याचबरोबर यूट्यूब लाईव्हच्या लिंक यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला उपलब्ध होतील. यूट्यूब लाईव्हचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा चॅनल शेअर करा, असं आमच्या शाळेच्या वतीने आपणास विनंती. चला भेटू पुढच्या तासिकेत. You next period. Thank you so much. Thank you. Bye. See you next period.